Latur इथं अखिल भारतीय छावा संघटनेच्या कार्यकर्त्यांना मारहाण करणारे राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष suraj chavan यांची अखेर उचलबांगडी करण्यात आली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा अजित पवार यांनी suraj chavan यांना तातडीने भेटायला बोलवलं होतं. या भेटीवेळी अजित पवार यांना suraj chavan यांना राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्षपदाचा राजीनामा देण्याची सूचना दिली आहे. अजित पवार यांनी भेटायला बोलवल्यानंतरच suraj chavan यांच्यावर कारवाई होणार असे संकेत मिळत होते. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष sunil tatkare यांनीही suraj chavan यांच्या कृत्याबद्दल जाहीर नाराजी व्यक्त केली होती. त्यानंतर आता अजित पवार यांनी suraj chavan यांना पदमुक्त होण्याचे आदेश दिलेत. त्यामुळे आता suraj chavan लवकरच आपल्या पदाचा राजीनामा देतील असं सांगितलं जाते. अजित पवार यांनी सोमवारी या संदर्भात एक ट्विट केलं. यामध्ये त्यांनी म्हटलं की काल लातूरमध्ये घडलेल्या अत्यंत गंभीर आणि निषेधार्ह घटनेच्या पार्श्वभूमीवर मी राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष suraj chavan यांना त्यांच्या पदाचा त्वरित राजीनामा द्यायच्या सूचना दिल्यात. पक्षाच्या मूल्यांच्या विरोधात जाऊन केलं जाणारं वर्तन कोणत्याही स्थितीत स्वीकारलं जाणार नाही, यासाठी हा कठोर निर्णय घेतलाय असं अजित पवार यांनी सांगितलंय.